नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज बुधवार 2 जुलै 2025. सध्या महाराष्ट्रात आज हळदीला काय मिळत आहे बाजारभाव, पहा आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे नांदेड. हळदीला आवक आलेली आहे 1236 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 12,025 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 12,850 रुपये. पुढील बाजार समिती आहे भोकर. हळदीला आवक आलेली आहे 8 क्विंटलची. कमीत कमी भोकरला दर मिळाला 9,905 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 10,255 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 10,605 रुपये. पुढील बाजार समिती हिंगोली. आवक आलेली आहे 2100 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 11,500 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 12,500 रुपये. पुढील बाजार समिती वसमत. वसमतला हळदीला आवक आलेली आहे 1504 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 9,995, सर्वसाधारण दर मिळाला 11,675 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 13,355 रुपये. पुढील बाजार समिती आहे सेनगाव. हळदीला आवक आलेली आहे 106 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,500 रुपये, सर्वसाधारण दर 11,500 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 12,300 रुपये. तर पुढील बाजार समिती सांगली. आवक आलेली आहे 340 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 11,070 रुपये, सर्वसाधारण दर 13,150 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 14,250 रुपये. पुढील बाजार समिती आहे लोहा नांदेड. आवक आलेली आहे लोह्याला 20 क्विंटलची. कमीत कमी हळदीला दर मिळाला 5,600 रुपये, सर्वसाधारण दर 9,800 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 10,500 रुपये.